पाहिजे त्यानं तसा दगड घेतला. ज्याला उंच पाहिजे त्यानं उंच, ज्याला मोठी पाहिजे त्यानं मोठा दगड, ज्याला गोरी बायको पाहिजे त्यानं गारगोटी घेतली. दगडी मोर्चा निघाला. लक्ष्मण म्हणे भैया, राम म्हणे तुला नाही जमणार ते, तू गुच्ची भैस. यांनी देवाला पाहिलं, उगवला खांब कर्दळीचा गाभा. बाबा देवाचं स्वरूप तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे. बाबा जगाचा बाप पाहिला आणि त्यांनी दगडाची बाई बायका करून द्या असं नाही, देवा आम्हाला बायका करून घे म्हणे. पुढच्या जन्मात कोणी श्रुती कोणी लेखी कोणी एकी स्वतंत्र. आणि त्या गोपिका देव कुठे, देव देवाला भेटण्यासाठी निघाल्या. हा तुझ्या बासरीची आहे मला गोडी, राधा ऐकून मी झाली व वेडी, मोहना वाट सोडना, मोहना वाट सोडना. देवाचं दर्शन घेण्यासाठी निघाल्या गोपिका. देव कुठे यमुनेच्या तीरा? कन्हैया सांग ना बाबा, ते देवाची भेट, देवाचं रूप पाहिलं. हो मुरली वाजवत होता देव. सावळा देखिला आनंदात, सावळा देखिला आनंदात. आनंदात पुराला पुराला सावळा.